नमस्कार. अनोखी जयंती. हिंदू धर्मात देवांची काही कमी नाही आणि त्यामुळे अर्थातच प्रत्येक देवाचा जन्म हा जयंती म्हणून साजरा होतो. अगदी सहज लक्षात येणारे म्हणजे रामनवमी, गोकुळाष्टमी, दत्त जयंती, हनुमान जयंती, महावीर जयंती, बुद्ध पौर्णिमा आणि असे अनेक. आपल्या सहिष्णू वृत्तीला अनुसरून आपण ख्रिस्त जन्म आणि पैगंबर जन्मदिनही साजरा करतोच. देवांच्या मागोमाग नंबर संतांचा, मग ज्ञानेश्वर, तुकाराम ते गुरु नानक आणि गाडगे बाबा अशा सर्वांची जयंती साजरी केली जाते. कालनिर्णय उघडून कुठलाही महिना बघा, दोन चार संत मंडळींचे जन्मदिन दिसतातच. आणि यानंतर अर्थातच आपले पुढारी. सध्या पैशाला पासरी झालेले गल्लीबोळातले नव्हे बरं, खरे खरे. सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे ठळकपणे लक्षात येणारे म्हणजे दोन, गांधी जयंती आणि बालदिन म्हणजेच नेहरू जयंती. त्याशिवाय बाकी सर्व थोर पुढाऱ्यांची जयंती साजरी होतेच. आणि शिवजयंती तर महाराष्ट्रात चक्क दोनदा साजरी होते, एकदा तारखेने, एकदा तिथीने. पण अचंबित करणारी एक जयंती साजरी केली जाते, ती आज आहे. ती आहे एका ग्रंथाची जयंती, हल्लीच्या भाषेत एका पुस्तकाची जयंती आहे की नाही? आगळा वेगळा जन्मदिन, मार्गशीर्ष शुद्ध एकादशी या दिवशी या ग्रंथाचा जन्म झाला. बाळंतपण अवघ्या 45 मिनिटात झालं. आणखी आश्चर्य म्हणजे सगळे पुरुष या जन्मात सहभागी झाले होते. म्हणजे जन्म देणारा पूर्ण पुरुष होता आणि स्वीकारणारा होता अजानबाहू. एक दाई होता तोही पुरुष आणि अधीरतेने सर्व वर्णन ऐकणारा तोही पुरुष. या सगळ्याचा साक्षीदारही पुरुष आणि ग्रंथ लिहिणारही पुरुषच. मात्र ज्या ग्रंथाचा जन्म झाला ती मात्र स्त्री. साक्षात देवाने जन्म दिलेला असल्यामुळे देवाचं नावही जोडतात कधी कधी तिच्या मागे, पण सर्वसामान्य माणूस मात्र तिला लाडाने दोन अक्षरी नावानेच संबोधतो. आज ती साधारण 5000 वर्षांची झाली, तरी अजून ती कोट्यावधी जनांना खुणावते आणि एकदा का तिला हातात घेतलं की खुळावते. हिचा जन्म जरी पाऊण तासात झाला असला तरी अनेक जण आपला उभा जन्म हिला समजून घेण्यात घालवतात. अर्थात जर हिचा अर्थ उमजला तर त्यांच्या जन्माचं सार्थकच होतं म्हणा. आहे की नाही अनोखी जयंती? अर्थातच त्या ग्रंथाचं नाव आहे भगवत गीता. मिजो गीता जयंती 2021. आजचा बोनस. गीतेमध्ये 18 अध्याय आणि 700 श्लोक आहेत. जरी हे 700 श्लोक सर्वसामान्य लोकांनी वाचलेले नसले तरी काही श्लोक आपल्याला माहिती असतातच. असेच फक्त 5 सुपरिचित श्लोक आज सादर करते वीणा. वीणा गेलं वर्षभर ऑनलाईन गीता पठण शिकते आहे. आपणही आज निदान हे 5 श्लोक ऐकूया आणि जीवनभर गीतोपदेश आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.